एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलगर्जीपणामुळे एका निष्पाप महिलेचा मृत्यू आणि या प्रकरणाविरोधात वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करून डॉक्टरांवर कारवाईसह हकालपट्टीची मागणी करण्यात आली आहे. नाशिक जिल्हा रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कथित हलगर्जीमुळे शीतल मोरे या महिलेचा मृत्यू झाला. शीतल मोरे यांची प्रसूती झाल्यानंतर अतिप्रमाणात रक्तस्राव झाला, मात्र योग्य वेळी उपचार न केल्याचा आरोप डॉक्टरांवर करण्यात येतोय. याच कारणामुळे वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी जबाबदार डॉक्टरांवर कडक कारवाईची मागणी केली, तसेच डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. याविषयी अधिक माहिती देताना वंचित बहुजन आघाडीचे रवी पगारे काय म्हणाले ऐका.
वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष विकी वाकळे यांची बहीण स्मृतिशेष शीतलताई मोरे यांचा दोन जानेवारी रोजी सिव्हिलच्या हॉस्पिटलमध्ये तिथल्या कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे खून झाला. आम्ही हा मृत्यू म्हणणार नाही, आम्ही हा खून म्हणतोय. याचं कारण असं आहे की शीतलताई ज्यावेळेस तिथे ऍडमिट होती, त्यांची डिलिव्हरी झाली, बाळ बाळाला जन्म दिल्यानंतर त्यांच्या शरीरातून रक्तस्राव होत होता. हा रक्तस्राव होताना त्याच्या नातेवाईकांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना वारंवार सांगितलं, हात जोडले, पाया पडल्या, विनवण्या केल्या की आमची ताई, आमची माई बहीण इथं विवळत आहे, तिला वेदना होत आहे, तिला आयसीयू मध्ये न्या, तिला तिच्यावरती उपचार करा. हे सगळं घडत असताना सिव्हिलच्या प्रशासनाकडून, डॉक्टरांकडून कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स भेटला नाही. याचे सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे उपलब्ध आहे. डीडीची कमिटी नेमली त्या मृत्यूनंतर. डीडीच्या कमिटीनं सांगितलं की इथल्या ज्या काही सिव्हिलचे डॉक्टर्स जिथे त्याला जबाबदार आहे त्या स्टाफवरती प्रशासकीय कारवाई केली जावी. माझं असं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीचे आमचे सगळे जे पदाधिकारी आहे, हा जो लढा लढताय आमचे महानगर प्रमुख रवी पगारे, आमचं म्हणणं असं आहे की बाबा जर मेडिकलच्या मेडिकल निग्लिजन्स म्हणा किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जर हा मृत्यू झाला असेल तर या मृत्यूची जबाबदारी सीएसची आहे. सीएस जो सिव्हिल सर्जन आहे त्या सीएस सिव्हिल सर्जननं चारुदत्त शिंदे चारुदत्त शिंदेनं ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. बाबा तू क्लास वन ऑफिसर आहे, क्लास वन अधिकारी आहे, क्लास वनचा पगार घेतो, क्लास वनच्या सुखसुविधा घेतो. जर क्लास वन म्हणून तू वावरत असशील तर क्लास वन म्हणून तिथल्या निष्काळजीपणाची जबाबदारी सुद्धा ही सीएसचं काम आहे. आणि म्हणून त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सीएचच्या पूर्ण स्टाफवरती जो काही तिथं जिम्मेदार असेल त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल पाहिजे. ही वंचित बहुजन आघाडीची ॲट the first day पासून आमची भूमिका आहे. या भूमिकेला वारंवार आम्ही पाठपुरावा करत होतो. डीडीशी बोललो, डीडीशी बोलल्यानंतर डीडींनी सांगितलं की बाबा रे, हा जो मृत्यू झाला आहे हा मेडिकल निग्लिजन्स नाहीये, मग ठरवा ठरवणार कोण? तर ठरवणार डीडीची कमिटी, ए सॉरी एक निग्लिजन्स कमिटी नेमायची. मग निग्लिजन्स कमिटी नेमल्यानंतर त्या निग्लिजन्स कमिटीचा अध्यक्ष म्हणा किंवा प्रभारी म्हणा कोण असायला पाहिजे? ज्यांना चोरी केली आहे, चारुदत्त शिंदेनं माणसं मारायचं माणसं मारायचं इथं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय नाशिक सिव्हिलमध्ये. तुम्ही ग्रामीण भागात म्हणा किंवा सिटी भागात म्हणा, कोणत्याही प्रकारची व्यवस्था या सरकारी हॉस्पिटलमध्ये नाहीये. असं असताना त्या कमिटीचा अध्यक्ष स्वतः चारुदत्त शिंदे होतो आणि चारुदत्त शिंदे त्याचा अध्यक्ष झाल्यानंतर त्या कमिटीचा रिपोर्ट येतो की इथं मेडिकल निग्लिजन्स झालं नाही. आमचं पोलीस प्रशासनाला आव्हान होतं की बाबा तुम्ही रिपोर्ट चेक करताना किंवा तुम्ही केसचा आयओ नेमलाय, त्या आयओला मेडिकल निग्लिजन्स मधलं कळतं का? त्याला कळायचा काही तपास नाही, कधी याच्या अगोदर त्यानं केस कोणती केस हँडल केली नाही. अशा अधिकाऱ्याकडे तपास देऊन समस्त आमच्या नातेवाईकांची, वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची पोलीस प्रशासनानं आणि इथल्या सिव्हिल प्रशासनानं दिशाभूल केली आहे. आणि आज आम्ही हे लेकरू तुमच्या समोर रडतंय, त्यांच्या डोळ्यात पाणी नाहीये. इथल्या जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिल्यानंतर हे त्यांचं बाळ आहे, सहा महिन्याचं बाळ आहे. इथल्या जिल्हाधिकाऱ्याला निवेदन द्यायला गेलो मॅडम, तर तो सरकारी अधिकारी क्लास वन स्वतःला ऑफिसर म्हणतो, या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा फोटो सुद्धा आम्हाला काढू दिला नाही. आमचा तुमच्या माध्यमातून या जिल्हाधिकाऱ्याला सवाल आहे की चारुदत्त शिंदेकडून तुम्ही कितीचं पाकिट घेतलं ते तरी आम्हाला सांगा की आम्ही यांच्यावरती कारवाई करू देणार नाही, यांच्या विरुद्धचं निवेदन आम्ही स्वीकारणार नाही. हे सगळे नाशिकमधले क्लास वन ऑफिसर, कोण कोणाचा नवरा, कोण कोणाची बायको, सगळे इथं नाशिकच्या बोखंडी आणून बसवले आणि यांनी वंचितांचा शोषितांचा छळ करायचं एक षडयंत्र रचलंय. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी प्रामाणिकपणे या लढ्यामध्ये लढते की इथला सीएस असेल, इथलं सिव्हिल प्रशासन असेल, इथलं पोलीस प्रशासन असेल किंवा इथलं जिल्हाधिकाऱ्यांचं प्रशासन असेल, या प्रशासनानं या मृत्यूची सखोल चौकशी करावी. आणि याची जर निपक्षपातीपणे चौकशी करायची असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो गुन्हेगार आहे तो या जिल्ह्यामधून हद्दपार केला पाहिजे. चारुदत्त शिंदेचा इथून जर हकलपट्टी केली, त्याला दुसऱ्या जिल्ह्यात पाठवलं तर पोलीस प्रशासन त्याची निपक्षपातीपणे चौकशी करू शकेल. जर चोरच त्यांच्या बोखंडी इथं बसून ठेवला तर पोलीस प्रशासन सुद्धा त्याची निपक्षपातीपणे चौकशी करू शकणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की इथल्या सिव्हिल सर्जनची, इथल्या आम्ही आरोग्य मंत्र्याकडे गेलो होतो, आम्ही कलेक्टरकडे चकरा मारल्या, पोलीस स्टेशनला चकरा मारल्या, लक्षवेधी लावल्या, सगळ्या गोष्टी मॅनेज करणारा तो माणूस आहे. तो स्वतः म्हणतो की पोलीस आम्ही आमच्या खिशात घेऊन फिरतो. जर असा माजोरडा माणूस जो माणसं मारायचा कॉन्ट्रॅक्ट घेऊन इथल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बसलाय, आमच्या या रवी पगारे आमच्या कार्यकर्त्याच्यावरती खोटे खंडणीचे गुन्हे दोन दोन दाखल केले, या अशा अधिकाऱ्याला नाशिकमध्ये राहण्याचा किंवा नाशिकमध्ये सेवा देण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाहीये. त्याची बदली करण्यात यावी, त्याला इथून हकलपट्टी करण्यात यावी, ही वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. आणि आमची जी भगिनी जिचा खून या सिव्हिल प्रशासनाच्या या निष्काळजीपणामुळे झालाय, तिला जर न्याय मिळायचा असेल, भेटायचा असेल तर या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. निग्लिजन्स कमिटीची स्थापना करताना इथं दोन दोन मेडिकल कॉलेज आहेत, त्या मेडिकल कॉलेजला डीन आहे, तो डीन त्या कमिटीचा अध्यक्ष बनला पाहिजे आणि डीनच्या आधिपत्याखाली या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. ही प्रामाणिक आमची भूमिका आहे. आता हे पोलीस प्रशासनाला माहिती आहे, जिल्हाधिकाऱ्याला माहिती आहे, गव्हर्नमेंटनं जी आर पण काढले, पण हे जाणीवपूर्वक हे कुठपर्यंत जाणार आहे, काय करणार आहे, त्यांना सांगतो बेट्यांनो, आम्ही पोलिसांवरती गुन्हे दाखल करणारे नेत्याचे कार्यकर्ते, तुम्ही तुमची अवकात विसरू नका. आम्ही ह्या लढाईमध्ये शेवटपर्यंत जाऊ. शीतलताईला न्याय मिळवून द्यायची जबाबदारी वंचित बहुजन आघाडीने घेतली आहे, ती शेवटपर्यंत घेऊ. आणि जोपर्यंत चारुदत्त शिंदेवरती गुन्हे दाखल होत नाही, सिव्हिल प्रशासनामधल्या जबाबदार अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा लढा लढणार आहे आणि शेवटपर्यंत लढणार आहे. मी चेतन गांगुर्डे, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष आहे.
मोर्चादरम्यान काही काळ वाहतूक ठप्प झाली. आदिवासी बांधवांचा मोठ्या संख्येने सहभाग पाहायला मिळाला. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन सादर केलं. त्यानंतर मोर्चाचा समारोप आदिवासी भवन येथे करण्यात आला. सिव्हिल हॉस्पिटलमधील या घटनेने पुन्हा एकदा आरोग्य व्यवस्थेतील हलगर्जीपणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. संबंधित डॉक्टरांवर कारवाई होते की नाही याकडे आता सर्वांचे लक्ष लागलंय. आपली दुनियादारीसाठी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.